नमस्कार, मी आरती अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर जे कोणी नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे लहान मुलांच्या टिफिनसाठी मी पौष्टिक असा लाडू दाखवणार आहे. आणि आता ऑलमोस्ट सगळ्यांच्या शाळा कॉलेजेस चालू झालेल्या आहेत, लहान मुलांचे सुद्धा किंवा तुम्ही ऑफिसलाही हा लाडू घेऊन जाऊ शकता. तर आज दाखवत आहे पौष्टिक असे अख्ख्या मुगाचे डिंक घालून केलेले लाडू. अगदी मोजक्या साहित्यात बनणारे आहेत हे पौष्टिक मुगाचे लाडू आणि कमी खर्चात होतात. सगळे साहित्य आपल्या घरात, प्रत्येकाच्या घरात असतात. अख्खी हिरवे मूग असतात किंवा तुमच्या अख्खे मूग नसतील तर मुगाची डाळ सुद्धा तुम्ही करून लाडू बनवू शकता. तर रेसिपीला सुरुवात करूया. 1 कप हिरवे मूग घेतलेले आहेत. हे बघा, मुगाची डाळ असली तुमच्याकडे तरीही चालेल. मी हा 2 कप, टोटल 2 कप हिरवे मूग घेतलेले आहे. आता आपल्याला स्लो गॅसवर 7-8 मिनटं आपल्याला हलकासा रंग म्हणजे हिरव्या मुगाचा रंग चेंज करायचा आहे. फास्ट गॅसवर हिरवे मूग भाजू नका, करपट लागतील लाडू. त्यामुळे आपल्याला स्लो गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. 7 ते 8 मिनटं झालेली आहे आणि हलकासा हिरव्या मुगाचा रंग चेंज झालेला आहे. आता मी ताटामध्ये हे हिरवे मूग काढून घेते थंड करण्यासाठी. आणि हे हिरवे मूग ताटामध्ये काढलेले आहेत. आता पूर्णपणे हे हिरवे मूग थंड करून घेऊया. हिरवे मूग थंड होत आहे तोपर्यंत आपण मेथी दाणे भाजून घेऊया. मी 1 टेबलस्पून घेतलेले आहे मेथी दाणे. जर तुम्हाला मेथी दाणे अजून थोडे वाढवायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता. आता हलकंसं आपण मेथी दाणे भाजून घेऊया, जास्तही नाही, नाहीतर मेथी जास्त कडू असते, त्यामुळे जास्त कडवटपणा लागेल. एखाद मिनटं मी भाजून घेते. मेथी दाणे भाजून घेतलेले आहे. आता मी डिशमध्ये काढून घेते. तूप घेतलेले आहे. आपण या कपानुसार 2 कप मूग घेतलेले, त्याच कपानुसार मी 3/4 कप तूप घेतलेलं आहे, म्हणजे 0.75 कप साजूक तूप घेतलेलं आहे. आता मी ह्याच्यामधले 2 चमचे मी घालत आहे साजूक तूप. तूप गरम झालेलं आहे. मी 7 ते 8 बदाम घेतलेले आणि तेवढेच 7 ते 8 काजू घेतलेले आहेत, तुकडे केलेले आहेत. हे बघा, आता मी हलकेसे तुपामध्ये काजू बदाम भाजून घेते. काजू बदाम छानपैकी भाजून घेतलेले आहे. आता मी हे काजू बदाम काढून घेते.
1 चमचा साजूक तूप घालते. तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता मी डिंक घालणार आहे. 2 चमचे डिंक घेतलेले आहेत. स्लो गॅसवरच आपल्याला डिंक चांगले फुलवून घ्यायचे आहेत. फास्ट गॅसवर करू नका कोणत्याही गोष्टी. आता हळूहळू डिंक छानपैकी फुलत आहे. तुम्ही बघू शकता डिंक छानपैकी फुललेला आहे. आता आपण डिंक फुललेला आहे तो आपण काढून घेऊया. हिरवे मूग छानपैकी थंड झालेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक करायचे आहेत. थोडे थोडे घेऊनच हिरवे मूग ग्राइंड करायचे आहेत. बघा, सगळे मूग मी मिक्सरला ग्राइंड केलेले आहेत आणि हलकंसं असं रवाळ झालेलं आहे. जर तुम्हाला घरघंटीमध्ये तुम्हाला मूग ग्राइंड करायचे असतील तर 3 नंबर जाळीवर तुम्ही दळू शकता आणि मुगाबरोबर हिरवे मूग जे भाजलेले आहेत त्याचबरोबर मेथी दाणे घालून तुम्ही ग्राइंड करू शकता. कढई गरम करत ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे. आता त्याच कढईमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घालणार आहे. तूप गरम झालेले आहे. आता आपल्याला ग्राइंड केलेले हिरवे मूगचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. स्लो गॅसवर आपल्याला हिरव्या मुगाचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता या तुपामध्ये आपण जे काही गुठळ्या असतील त्या मोडून घ्यायच्या. आता आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे. थोडं थोडं घालूनच आपल्याला पीठ आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. 2 ते 3 चमचे मी साजूक तूप घातलेलं आहे. पुन्हा मी पिठामध्ये हे साजूक तूप मिक्स करून घेते आणि चांगलं भाजून घेते. थोडं थोडं प्रमाणात आपल्याला हे सगळं साजूक तूप आपल्याला पिठामध्ये घालायचं आहे. पूर्ण तूप एकसाथ घालू नका. अजूनही आपल्याला मुगाचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता मी थोडंसं तूप घालते. पुन्हा मी 2 ते 3 चमचे मी साजूक तूप घालत आहे. मिक्स करून घेते.
आणि पुन्हा मुगाचं पीठ छानपैकी भाजून घेते स्लो गॅसवर. फास्ट गॅसवर जरा पण कुठलेही पीठ भाजून घेऊ नका, नाहीतर खालच्या बाजूला करपट म्हणजे करपतील आणि जास्त दिवस ही टिकणार नाही. उरलेलं तूपसुद्धा मी सगळं घालत आहे आणि पुन्हा मी हे पीठ भाजून घेते. आता लास्टचे 7-8 मिनटं मी भाजून घेते. मी शेवटी तुम्हाला सांगते मला किती वेळ लागला. हे बघा, पीठ छानपैकी भाजून घेतलेले आहे. टोटल मला 20 मिनटं लागली हे पीठ भाजायला. आणि साजूक तुपाचं प्रमाण जे सांगितलेलं 3/4 कप म्हणजे 0.75 कप एकदम योग्य आहे. आता मी गॅस बंद करते. मी आता कढईमध्ये पीठ काढून घेतलेलं आहे. आता मी थंड करून घेते हे पीठ. मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मेथीदाणे घालत आहे. काजू आणि बदाम जे तुपामध्ये भाजले ते घालत आहे. वाटलेली मेथी आणि ड्रायफ्रूट्स हे मी कढईमध्ये घालत आहे. डिंक भाजलेले तुपामध्ये ते मी घालत आहे. मी असे हातानेच कुस्करून घेणार आहे किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हे ग्राइंड करू शकता. असेच हाताने कुस्करून घ्या. मी वेलची पूड घालत आहे 1 टीस्पून. तुम्ही जायफळची पूड घालू शकतात. मी 1 कप ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे. तुम्ही पिवळा गूळ वापरलात तरीही चालेल. या मेजरमेंटनुसारच मी गूळ घेतलेला आहे. 1 कप गूळ. आता आपण हाताने मिक्स करून घेऊया पिठामध्ये गूळ आणि बारीकच गूळ किसून घ्यायचा, पूर्णपणे असा मिक्स झालेला नाही आहे. तर हे मिश्रण एकजीव करण्यासाठी मिक्सरमध्ये आपल्याला हे घालायचं आहे थोड्या थोड्या प्रमाणात. मी थोडं थोडं प्रमाण घालत आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि पल्स मोडवर 2 ते 3 वेळा ग्राइंड करायचं आहे. म्हणजे विरुद्ध दिशेला आपल्याला हे मिक्सरला ग्राइंड करायचं आहे पल्स मोडवर. मिक्सरला सगळं काही मिश्रण एकदम एकजीव करून घेतलेलं आहे. आता मी लाडू वळवून घेते. जर तुमचे हे बघा कसं ओळखायचं, अशी मूठ झाली ना तर समजून जा आपला तूप बरोबर, आपलं प्रमाण बरोबर आहे आणि लाडू सहजपणे वळवू शकतात. जर तुमचं लाडू म्हणजे असं बाइंडिंग होत नसेल तर थोडंसं तूप वितळून घ्या आणि मग म्हणजे पिठामध्ये, भाजलेल्या पिठामध्ये मिक्स करा आणि पुन्हा असे लाडू बनवू शकतात. आता मी लाडू वळवून घेते, थोडं थोडं घेऊन जेवढं तुम्हाला लहान मोठा लाडू बनवायचा असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवले आहे आणि खिशाला परवडेल असा हा लाडू आहे आणि मोजक्या साहित्य आणि आपल्या हे घरातले साहित्यामधून मी बनवलेला आहे. प्रत्येका घरामध्ये हिरवे मूग असतातच, गूळ असतो, तूप सुद्धा असतं. हे बघा, आपला लाडू एकदम छानपैकी वळवून घेतलेला आहे आणि काय चकाकी आलेले आहे तुम्ही बघू शकता. आपला लाडू एकदम छानपैकी तयार झालेला आहे आणि आपण कोणताही पाक बनवलेला नाही आहे. हे बिना पाकाचे डिंक घालून केलेले हिरव्या मुगाचे लाडू आपले तयार झालेले आहेत. आपण एक एक लाडू या बाउलमध्ये ठेवूया. किती छान दिसतात ना, अगदी फटाफट होतात आणि जास्त वेळ सुद्धा लागत नाही. आता आपण लाडू सर्व केलेले आहेत. तुम्ही बघू शकतात हा लाडू खूप छानपैकी बनलेला आहे आणि अगदी कमी साहित्यात बनलेला आहे. आणि आता शाळा चालू झाल्या असल्यामुळे आपण प्रत्येक आईला प्रश्न पडलेला असतो की आपण आपल्या मुलाला काय बरं द्यायचं पौष्टिक असं, तर हा पौष्टिक असा अख्खा मुगाचा डिंक घालून केलेला लाडू तुम्ही हा देऊ शकता. आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी असल्यामुळे मुलांची, त्यामुळे आपल्याला काय द्यायचा हा प्रश्न पडतो, तर हे तुम्ही सहजपणे देऊ शकता आणि अगदी कमी खर्चात हा बनलेला जातो, जास्त मेहनतही नाही आहे. तर हा लाडू नक्की नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आता तुम्हाला मी ह्याचा रिव्ह्यू देते कसा झाला आहे हा लाडू. खरंच खूप छान झाला हा लाडू.
अगदी लहान मुलंच काय, मोठी वयस्कर सुद्धाही हा लाडू खाऊ शकतात. एकदम तोंडात टाकताच विरघळणारा असा हा लाडू आहे. अतिशय पौष्टिक असा आहे. सगळ्यांना घरातल्यांना आवडेल, तर तुम्ही नक्की नक्की हा पौष्टिक असा हा लाडू नक्की बनवा. तर व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you. God bless you.